श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवघरामध्ये किंवा पूजाघरामध्ये या पाच वस्तू चुकून सुद्धा ठेवू नका, कारण अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीच राहत नाही. अशा घरामध्ये माता लक्ष्मी जास्त काळ राहत नाही. या पाच वस्तू जर देवघरामध्ये असतील तर आपल्या घरात धनसंपत्तीचा नाश होऊ शकतो. धनसंपत्ती, पैसा जो आपल्या घरात येत आहे तो कोणत्या ना कोणता रस्ता पकडून आपल्या घरातून निघून जाईल. सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या त्या तीन वस्तू आहेत जे आपल्या देवघरात, आपल्या पूजाघरात असणे अत्यंत शुभ मानले जाते आणि ह्या आपल्या देवघरात किंवा पूजाघरात असायलाच हव्या. या वस्तू जर आपल्या देवघरात किंवा पूजाघरात असतील तर आपल्या घरात धनसमृद्धी वाढते. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. स्वतः भगवान श्रीकृष्णाने याबद्दल सांगितलं आहे. मित्रांनो, मानवी जीवनात प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात त्याच्या परीने छोटं किंवा मोठं देवघर, पूजाघर हे बांधत असतो. त्यात त्या देवावर त्यांची श्रद्धा आहे, ज्या देवाला तो मानतो किंवा ज्या देवाची त्याला पूजा भक्ती करायची आहे ते देव तिथे आणून ठेवतो आणि रोज खूप त्यांची पूजा भक्ती नेहमी करत असतो, त्यांची आरती करतो, त्यांची पूजा करतो. तो व्यक्ती त्या देवघरात पूजा सामान सर्व काही ठेवतो. पण आपल्या हिंदू शास्त्रामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये काही अशा गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत, त्या देवघरात ठेवणे पूर्णपणे चुकीचं आहे. या वस्तू, या काही गोष्टी जर देवघरामध्ये ठेवल्या तर यामुळे आपल्याच घरावर याचा नकारात्मक परिणाम होतो. आपल्यापाशी पैसा, धनसंपत्ती कधीच टिकत नाही. या वस्तू काही अशा आहात ज्या आपण चुकून म्हणजे माहिती नसल्यामुळे किंवा काही कारणास्तव आपल्याला त्या गोष्टीबद्दल जास्त माहिती नसते, त्यामुळे आपण चुकून त्या देवघरात ठेवतो. यामुळे घरात वादविवाद वाढतात, आपल्या नात्यामध्ये दरारी येऊ लागतात, आपलं भांडणं जास्त व्हायला सुरुवात होते, आपल्या घरामध्ये खूप जास्त वादविवाद तयार होतो आणि या आपल्या पूर्ण घराला नकारात्मकतेने भरवून टाकतात. जर तुमच्याही देवपूजेच्या मंदिरात म्हणजे पूजाघरात, देवघरात ह्या वस्तू चुकून ठेवल्या असतील किंवा ठेवलेल्या असतील तर त्यांना काढून कुठल्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवा, कारण या वस्तू जोपर्यंत देवघरात राहतील तोपर्यंत घरात नकारात्मकता आणि शांती ही अजिबात असणार नाही. नेहमी घरात वादविवाद होतील आणि कलेश होत राहतील. मित्रांनो, सर्वात पहिले बघूया आपण की देवघरात कोणत्या गोष्टी ह्या असायलाच पाहिजे. ह्या गोष्टी देवघरात नसलेला देवघर देवघर मानलं जात नाही. बघा, सर्वात पहिलं म्हणजे दीपदान म्हणजे दिवा. आपल्या घरात मातीचा एक दिवा हवा जो आपल्या देवघरात असायला हवा. जर तुमच्याजवळ मातीचा दिवा नसेल किंवा ते उपलब्ध नसेल तर तुम्ही धातूचा दिवासुद्धा ठेवू शकता. सोबतच तुम्ही जर देवाचे खूप मोठे भक्त असाल तर धूपसुद्धा ठेवा. या गोष्टीचे पालन केल्यानंतर आपल्या घरात सुख आणि समृद्धी राहते. त्यानंतर बघा, दुसरी जी गोष्ट आहे, घराच्या मंदिरात स्वस्तिक हा असायलाच हवा आणि तो आपल्याला काढायचा आहे. तो आपण कुठलेही स्टिकरसुद्धा लावू शकतो किंवा हाताने सुद्धा काढू शकतो, पण स्वस्तिकच असणे अत्यंत गरजेचे मानले जाते. आता पुढची जी गोष्ट आहे ती महत्त्वाची आहे. आपल्या घरात शंख असणं गरजेचं आहे. आता खूप कमी लोकांना माहिती आहे की समुद्र मंथनाच्या वेळेला शंखाची उत्पन्नता झाली होती.
आणि त्यामुळे शंख अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे हा शंख घरात असणे हे अत्यंत गरजेचे होऊन जाते. मित्रांनो, जेव्हा आपल्या घरात शंख असतो तेव्हा माता लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते आणि त्यासुद्धा प्रसन्न राहतात. आणि जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न असतात तेव्हा घरात धनधान्याची कधीही कमी होत नाही, संपत्ती घरात नेहमी टिकून राहते. पुढची गोष्ट आहे घंटी. मंदिरात किंवा देवघरात आपल्या एक छोटीशी का असेना एक घंटी असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मित्रांनो, देवघरात घंटी असेल किंवा आरतीच्या वेळेला घंटी वाजवली तर घरातील नकारात्मकता बाहेर काढून टाकते. यामुळे घरात नेहमी सकारात्मक वातावरण आणि शुभ वातावरण असते. घंटी ठेवणे मंदिरात अत्यंत शुभ मानले जाते. ज्या लोकांच्या मंदिरात देवघरात देवपूजा करताना घंटी असते हे खूप जास्त शुभ मानले जाते. काही लोकांना याचं महत्त्व माहिती नाही, पण जेव्हा आपल्या देवघरात आपल्या जे जे पूजा करतो देवस्थानावर त्या देव घंटी असणे अत्यंत चांगलं मानले जाते. वास्तुशास्त्रात घंटीला सुद्धा विशेष महत्त्व मानलेलं आहे. चला मित्रांनो, आता आपण बघूया की कोणत्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला देवघरामध्ये अजिबात ठेवायच्या नाही आहेत. या वस्तू जर आपल्या देवघरामध्ये असतील किंवा चुकून तुम्ही ठेवल्या असतील तर यामुळे तुमच्या घरावर मोठं संकट येऊ शकतं. त्यातील पहिली वस्तू म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती हे अशा संख्येत ठेवू नका, म्हणजे एक, तीन, पाच अशा संख्येत अजिबात ठेवू नका. ते दोन, चार, सहा अशा संख्येत ठेवली तर चांगली मानली जाते. सोबत मित्रांनो, देवघरात कमीत कमी आपल्याला दोन तरी गणपती बाप्पाच्या मूर्त्या ठेवायच्या असतात. दोन मूर्त्या खूप चांगल्या मानल्या जातात. आणि जेव्हा आपण मूर्ती ठेवतो तिचं तोंड हे आतल्या बाजूने असायला हवं, बाहेरच्या बाजूने खूप लोकं ठेवतात, यामुळे आपला जे आशीर्वाद आहे तो बाहेर निघून जातो असं मानलं जातं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्हीही एकमेकांच्या समोर लावू शकता किंवा ते आजूबाजूला लावू शकता, पण बाहेरच्या दिशेला नका लावू, कारण याने आपल्याला नुकसान होऊ शकतं. आता मित्रांनो, पुढची गोष्ट आहे जे खूप महत्त्वाची आहे. आपण हळद कुंकुम देवाला वाहिल्यानंतर आपण त्यावर तांदूळ टाकतो. बघा, तांदूळ वाहणं अत्यंत शुभ मानलं जातं, पण यासोबतच एक सर्वात मोठी आणि नकळत चूक होते जे बऱ्याचदा आपण करतो. तुटलेले तांदूळ आपल्याला कधीही वाहायचे नाही. देवघरामध्ये बऱ्याचदा आपल्या जे पूजा असतं त्यात हळद कुंकुम आणि तांदूळ असतात, तर ते जेव्हा आपण देवावर तुटलेले तांदूळ टाकतो तेव्हा त्याचा नकारात्मक परिणाम होतो. आणि जे आपल्या देवघरात तांदूळ असतील ते सुद्धा जास्त जुने नको आणि तुटलेले तर अजिबात नको. या गोष्टीची काळजी घ्या, कारण या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि मित्रांनो, जर तांदूळाचा तुम्हाला जास्त फायदा उचलायचा असेल तर तुम्हाला ते हळदीमध्ये भिजवून व्हायचे आहेत, याचा आपल्याला अजून जास्त सकारात्मक फायदा मिळतो. सोबत मित्रांनो, पुढची जी गोष्ट आहे ती तर अत्यंत महत्त्वाची आहे. काही लोकांचे आई-वडील, आजी आजोबा, पंजोबा हे वारलेले असतात, त्यांचा स्वर्गवास होतो. त्यानंतर बऱ्याच जागी त्यांना देवाचा दर्जा दिला जातो. बरोबर आहे, आई-वडिलांना किंवा आजी आजोबांना देवाचा दर्जा दिला पाहिजे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकूनसुद्धा त्यांना देवघरात किंवा पूजाघरात, पूजा जिथे आपण करतो त्या स्थानी त्यांचा फोटो अजिबात लावू नका. त्यांचा फोटो तशा स्थानी लावल्याने पूर्णपणे नकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरामध्ये पसरते. देवाची ऊर्जा आणि आपल्या पितरांची ऊर्जा ही अत्यंत वेगवेगळी असते, त्यामुळे त्यांना देवघरात कधीही लावू नये. मित्रांनो, काही लोक काय करतात, खूप जास्त असा महाराजांवर एखादा त्यांचा विश्वास असतो. काही लोक असं करतात की एखादा महाराज आहे त्यांच्यावर त्यांचा विश्वास असतो आणि त्या महाराजांचा स्वर्गवास झालेला असतो, तर ते लोक त्या महाराजांचा फोटो आणून त्यांच्या देवघरात लावतात. बघा मित्रांनो, श्रद्धा असेल तर घरात इतरत्र कुठेही तो फोटो ठेवा, पण अजिबात देवघरात लावू नका. पण यामध्ये साईबाबा, श्री स्वामी समर्थ महाराज हे असे जे महाराज आहेत यांचा फोटो लावला तर चालतो, कारण यांचा मृत्यू कधी झालेला नसतो. पण जे महाराज लोक आहेत, ज्यांना आपले कुलगुरू म्हणतो आपण, जे आपले गुरु असतील, त्यांचा फोटो चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा नाही. आपण मानतो आपली त्यांच्यावरती श्रद्धा आहे, तर ते आपल्याला घरात इतरत्र कुठेही लावता येतात, पण चुकूनसुद्धा देवघरात लावू नका. त्यानंतरची जी चूक आहे, देवघरात बरेच लोक माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवतात. बघा, फोटोपेक्षा मूर्ती केव्हाही चांगली असते, त्यामुळे तुम्ही मूर्ती ठेवा. पण मूर्तीमध्ये सुद्धा एक गोष्ट आहे, ती लक्षात घ्या. बरेच लोक मूर्ती ठेवताना ती उभ्या अवस्थेत ठेवतात, पण माता लक्ष्मीची आपल्याला बसलेल्या अवस्थेत मूर्ती ठेवायची आहे, याचा आपल्या घरावर सकारात्मक परिणाम पडतो. सोबत जर तुमच्याकडून होत असेल, तुमची आर्थिक परिस्थिती थोडी तरी चांगली असेल, तर तुम्ही अंगुठ्या इतकी का होईना पण जर चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती आणून देवघरात बसवाल तर याचा तुम्हाला अजून जास्त फायदा होऊ शकतो. माता लक्ष्मीची मूर्ती हे नेहमी बसलेल्या स्वरूपात असणे गरजेचे आहे, हे गोष्ट महत्त्वाची आहे. फक्त हेच लक्षात ठेवा की माता लक्ष्मीची जेव्हा आपण कधी मूर्ती आणू ती बसलेल्या अवस्थेत असायला हवी. उभी मूर्ती असेल तर तिचा आपल्या घरावर सकारात्मक परिणाम न पडता नकारात्मक परिणाम पडू शकतो. त्यामुळे माता लक्ष्मीची बसलेल्या अवस्थेत मूर्ती आणा, याचा आपल्याला जास्त फायदा मिळतो. मित्रांनो, चला आपण आता बघूया कोणत्या त्या गोष्टी आहेत ज्या आपल्या देवघरामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे आणि महत्त्वाचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या देवघरामध्ये कलश असणे अत्यंत शुभ मानले जाते. देवघरात कलश ठेवा, याचा तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतो. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये गंगाजल असणे सुद्धा खूप पवित्र मानले जाते. गंगाजल हे अत्यंत पवित्र जल मानले जाते. यामुळे घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहतं, याचा आपल्याला अत्यंत चांगला फायदा होतो. त्यामुळे घरात गंगाजल सुद्धा ठेवा. मित्रांनो, कलश आणि गंगाजल ज्या घरात असतं त्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहतं. शास्त्रानुसार असं मानलं जातं, अशा घरात कधीच संकट येत नाही, आलेलं संकट जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे शास्त्रानुसार घरात गंगाजल हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला समजलंच असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.